श्रावण विशेष छान खमंग असे लाटून केलेले धपाटे आणि त्याच्यासोबत अख्ख्या हिरव्या मुगांची उसळ असा छान झणझणीत बेत आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. याकरता पहिल्यांदा मुगाची जी उसळ आहे ती करणार आहोत. तर हिरव्या मुगाची ही भाजून केलेली उसळ आहे, त्याच्यामुळं मूग भिजवून वगैरे घ्यायची गरज नाही आहे. डायरेक्ट 1 कप अख्खे हिरवे मूग जे आहेत ते कुकरमध्ये काढले. हे जे मूग आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मूग भाजून घेतल्यामुळं एक छान खमंग अशी चव जी आहे ती मुगांना येते. शिवाय मूग वगैरे भिजवायचं लक्षात ठेवायची गरज नाही आहे. आयत्या वेळीसुद्धा ही जी उसळ आहे ती तुम्ही करू शकता. मध्यम आचेवर एक 5 ते 7 मिनिटं छान असं भाजून घ्यायचं आहे. मूग भाजल्याचा एक वास यायला लागतो आणि तुम्ही पाहू शकता मुगांचा रंगसुद्धा असा बदललेला आहे. हलका ब्राऊन असा रंग यांना येतो. इतपत याला भाजून घेतलं आणि मग गॅस बंद केला, याला थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून मूग चांगले चोळून स्वच्छ धुवून घेतले. आधी भिजवताना आपण मूग धुतले नव्हते. आता याच्यामध्ये चांगलं 1.5 ते 2 ग्लास पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घातलं आणि मग कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्टी घेऊन याला शिजवून घ्यायचं आहे. मूग जे आहेत ते शिजायला कठीण असतात, त्यात हे भिजवलेले नाही आहेत, त्याच्यामुळं शिजायला वेळ लागतो. त्यामुळं कुकरच्या शिट्ट्या ज्या आहेत ते मंद आचेवर घ्यायच्या. मूग शिजतायत तोपर्यंत आपण धपाट्यांचं जे पीठ आहे ते भिजवून घेऊ. या ठिकाणी भरपूरशा हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात काढल्या. त्याचप्रमाणे 8-10 पाकळ्या लसूण, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे तसेच 1 चमचा धणे याच्यामध्ये घेतले. हे असं एकदा फिरवून घ्या. बारीक वाटलं जावं, याच्यामध्ये धण्याचे कण लागू नयेत याकरता थोडंसं पाणी घालायचं आणि हे असं चांगलं बारीक अशी पेस्ट याची करून घेतली. धपाटे जे आहेत ते सगळ्या मिक्स पिठांचे असतात. याच्यामध्ये प्रामुख्यानं जे आहे ते गव्हाचं पीठ, 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्या निम्मं म्हणजे 1 कप ज्वारीचं पीठ घातलं, तसेच अर्धा कप बेसन पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलं, 1 टीस्पून हळद याच्यामध्ये घातली. सगळं छान असं मिक्स करून घ्या. हे जे धपाटे ते लाटून करायचे असल्यामुळं प्रामुख्यानं याच्यामध्ये गव्हाचं पीठ जास्त प्रमाणात असतं, त्यामुळेच हे जे धपाटे ते लाटता येतात. आता याच्यामध्ये भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर तयार केलेलं जे वाटण आहे ते याच्यामध्ये घातलं. तसेच 2 टेबलस्पून तीळ घातलेले आहेत. सगळं छान असं मिक्स करून घ्या. एक प्रकारची तुम्ही हिला मसाला भाकरी म्हणू शकता. फक्त इतर पीठं देखील असल्यामुळं लाटून करायला ही भाकरी जी आहे ती सहज जमते. हे बघा, थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असं पीठ याचं मळून घ्यायचं आहे. पीठ जर का घट्ट मळलं तरच लाटायला जमतं. पीठ मळून झालं की 1 चमचा तेल याला असं सगळीकडे छान लावून घ्यायचं.
आणि झाकून एक 10 ते 15 मिनिटं हे जे पीठ आहे ते भिजण्यासाठी मुरण्यासाठी ठेवून देऊ. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण मुगाची उसळ करूयात. हे बघा, कुकरची वाफ गेल्यानंतर एक 10-15 मिनिटांनी याचं झाकण उघडलं. झाकणसुद्धा लगेच उघडायचं नाहीये. दाबून बघा, मूग जे ते छान मऊसर असे शिजले पाहिजेत तरच ते छान लागतात, नाहीतर एखादी शिट्टी जी आहे ती तुम्ही जास्तीची घेऊ शकता. आता भाजीचं वाटण करण्यासाठी भरपूरशी हिरवी मिरची घेतली. हिरव्या वाटणातली भाजी आहे त्याच्यामुळं मिरची भरपूर घालायची. 1 इंच आल्याचा तुकडा आणि 8-10 पाकळ्या लसूण तसेच कोथिंबीर याच्यामध्ये घातली. या वाटणामध्ये मात्र पाणी न घालता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये फोडणीसाठी 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम केलं. मोहरी घातली, थोडेसे जिरे घातले, 2 बारीक चिरलेले कांदे याच्यामध्ये घालायचे. कांदा जो आहे तो छान मऊसर असा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. खूप करकरीत कांदा या भाजीमध्ये चांगला लागत नाही. हे बघा, कांदा असा परतून घेतला की याच्यामध्ये पाव चमचा हिंग घातलं, पाव चमचा हळद घातली आहे. आता तयार केलेलं वाटण घातलं. खूप जास्त वेळ वाटण जे ते परतायचं नाही, कारण भाजीचा रंग छान हिरवा असा राहायला पाहिजे. त्यानुसार एक 2 मिनिट याला परतून घेतलं. आलं लसणाचा कच्चेपणा गेला की मग याच्यामध्ये शिजवलेले मूग घातले. पळीनं हलकं याला मॅश करायचं म्हणजे भाजी छान अशी मिळून येते. त्याचप्रमाणे गरजेनुसार अर्धा कप पाणी याच्यामध्ये घातलं. गरजेनुसार अर्धा कप पाणी याच्यामध्ये घातलं. उसळची ती खूप पातळसर अशी नसते, हलकी सरबरीत अशी उसळ असते, त्या हिशोबानं पाणी घाला. मीठ आपण मूग शिजवताना घातलं होतं, गरज असेल तर थोडंसं मीठ वाढवू शकता. हे बघा, पळीनं जे आहे ते हलकं याला असं दाबून घ्या म्हणजे मग उसळ छान मिळून येते. मंद आचेवर एक 10 मिनिटं याला शिजवून घ्यायचं म्हणजे भाजी छान एकजीव अशी होते. भाजी शिजतीये तोपर्यंत आपण पराठे लाटून घेऊयात. तर एकदा तेलाचा हात लावून पीठ छान मळून घ्यायचं आणि मग पिठाचा नेहमीचा आपल्या पराठ्यांना एवढा पोळी एवढा गोळा घेतला. दोन्ही बाजूंनी भरपूरसं गव्हाचं पीठ याला लावून घ्यायचं आणि मग पोळपाटावर हा जो पराठा आहे तो असा लाटून घेतला. अधूनमधून येणारे तीळ याच्यामुळं पराठे छान खमंग असे लागतात. अधूनमधून बाजू पलटून याच्यावर पीठ भुरभुरून लाटून घ्या म्हणजे मग लाटायला जे ते सहज जमतात. याप्रमाणे एकसारख्या कडा लाटून झाल्या की जे पीठ आहे ते थोडंसं झटकून घ्यायचं आणि मग गरम तव्यावर हे जे धपाटे आहेत ते सोडले. मध्यम आचेवर तेल लावून दोन्ही बाजूंनी छान असे शेकून घ्या. हे बघा, ब्राऊन रंगाचे ठिपके दिसेपर्यंत याला छान असं भाजून घ्यायचं. थोडंसं दाबत दाबत भाजलं की मग व्यवस्थित छान असा भाजला जातो. धपाटे जे आहेत ते मध्यम आचेवर शेकले की छान मऊ असे होतात. याच्यामध्ये ज्वारीचं पीठ असल्यामुळं धपाटे जे आहेत ते थोडेसे ड्राय वाटू शकतात, त्यामुळं छान असं भरपूरसं तेल लावून याला शेकून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असे खमंग धपाटे जे आहेत ते आपले तयार झालेत.
सोबत मुगाची उसळ आहे. छान झणझणीत असा बेत होतो. हे जे धपाटे आहेत ते टिकतात देखील, त्याच्यामुळं प्रवासाला नेण्यासाठी सुद्धा अगदी उत्तम आहेत. 4 ते 5 जणांना पुरेल एवढं हे प्रमाण आहे. श्रावणात बरेचसे गोडधोड असेच पदार्थ होतात, त्याच्यामुळे एखाद्या वेळी छान झणझणीत असा बेत करायचा असेल तर याप्रमाणे धपाटे आणि मुगाची उसळ तुम्ही करू शकता. दही आणि शेंगाच्या चटणीसोबतही धपाटे अगदी मस्त लागतात, जरूर करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.